त्याचा आनंद गगनात मावत नासा झालेला आहे. चलो मोनी हसतो. फोटोशूट बाजूला, त्याचं चाललंय वेगळं. फोटोशूट सोबत सूर्यास्त बघा समोर, अर्नाळा जंजिरे किल्ला. जी बोट तुम्हाला जाताना दिसत आहे ते अर्नाळा किल्ल्यातील फेरी बोट आहे आणि पूर्ण अंगाची वाटलं. फोटोशूट गेलं खड्ड्यात, आम्हाला खेळू द्या मातीत बस. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर 2 दिवसात आमच्या मृणांकचा वाढदिवस आहे. मृणांक 1 वर्षाचा होणार आहे. तर आज जयला सांगितलं की आपण फोटोशूट करून घेऊया इथून ये, इथून. तो हे बघा, सामान सर्व घेतलेलं आहे आणि त्याला अगोदरच तिथे किनाऱ्यावर नेऊन ठेवलेलं आहे गाडीत बसून. आमच्या तनिषची गाडी आणलेली आहे थोडं फोटोशूट करण्यासाठी. थोडेसे कपडे एक्स्ट्रा घेतलेले आहेत. सो आता आमच्या किनाऱ्यावर उतरतो. हे बघा, ते सगळे मच्छीचं काम चालू आहे सगळीकडे. आणि बघूया आता सुरूच्या बागेत जाऊया, नाहीतर मग इथे समोरच फोटोशूट करूया. बड्डे एकदम नॉर्मल करणार आहे, कारण आमची आजी आताच ऑफ झाली, मामाकडची आजी, आणि 1 महिनाही झालेला नाही. सो ते जरा विचित्र वाटतं, म्हणून निदान बड्डे तर साधा आपण फोटोशूट तर करून घेऊया 1 वर्षाच्या आधी. सो समोर गाडी आहे, समोर आपल्या वाकट्या सुकायला लावलेल्या आहेत आणि मृणांक तर दिसत नाही. बघूया आता, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. फोटोशूट आणि आमच्या संध्याकाळचा किनाऱ्यावरील नजारा तुम्हाला बघायला मिळेल आज माझ्या व्हिडिओतून. सो चलो. सो मित्रांनो, आपला मृणांक भाई चाललेला आहे गाडीवर, किती खुश झालेला आहे बघा. त्याचा आनंद गगनात मावत नासा झालेला आहे. चलो. आणि इथे फोटोशूट काढायचं होतं, पण तिथे गाडी काढलेली आहे बघा. गाडी काढायचं काम आमचे बांधवच करत आहेत. तिथे क्रिकेट खेळत होते, पण ते मदत करायला गेलेले आहेत. तर चला आता थोड्या पुढे गेले की तिथे फोटोशूट करूया.
सो मित्रांनो, पहिलाच ड्रेस आहे हा मृणांकचा आमच्या, आणि मस्त गाडीवर बसलेला आहे. मुनी आय्या, हसतो हसतो हसतो. आणि बाकीचे 2-3 ड्रेस अजून आहेत, पण हा पहिलाच टेक आहे. चला, चांगला रिस्पॉन्स देत आहे. आणि त्यांचे जय काका फोटो काढत आहेत. ये ये मृणांक, मृणांक रे. ओ लो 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 लो, डोरी डोरी, ए डोरी डोरी. मस्त निवांत बसलेला आहे. थंडगार वाऱ्याचा आनंद घेत मृणांक शेठ. अलो लो लो. फक्त एक टेक घेण्यासाठी 4 मेंबर बघा कसं त्याला हाक मारतायत तिथून तिथून. दुसरा फोटो काढण्यासाठी सेट तयार करत, सेट हे बघा रेडी केलेला आहे. आता याच्यात बसेल असं वाटत नाही, बघूया राहतो का. मुनी वारे वर घेऊ का थोडं अजून का बस?
वा वा बाबू वा.
का तर मृणांक भाई उठायचा प्रयत्न करतो, उठलेला आहे. ओय ओय ए ए,
हे बघ हे बघ. कोणी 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 मारलं?
पुष्कर दादाने मारलं तुला, मारलं पुष्कर दादाने. थांब, पुष्कर दादाला मारतो थांब. मृणांक ओय ए ए, मातीत हात ना घालत.
गाडी घेऊ का तुझी?
एकही फोटो काढून दिलेला नाही मिळत या सेटला.
गाडी नाही तुझी गाडी
त्याला मातीत खेळायचं आहे. हे बघा.
तो बघ पुष्कर तो गाडी घेऊन जाईल.
शी. ओय मुनी,
ए मृणी, मृणी हे बघ काय.
ते बघ, तिकडे बघ, बघ. ते बघ काय करतो, बघ.
का बघ काय करतो बघ. तो बघ. बघ, तो बघ, तो बघ.
फ्लॅश लावलेला आहे जेणेकरून त्या लाईट्सने तो तिथे अट्रॅक्ट होईल आणि मातीत हात घालणार नाही. पण त्याचं काय आहे बघा,
हे बघ, राजूबाबा राजूबाबाला चालला गाडीवर चालला.
फोटोशूट बाजूला, त्याचं चाललंय वेगळं. मुनी पुन्हा त्याचा टी शर्ट चेंज केलेला आहे, तो वैतागलेला आहे. फक्त त्याला गाडीवरच बसायचं आहे बस, बाकी दुसरीकडे कुठेच नाही. मृणांक होय, फोटोशूट सोबत सूर्यास्त बघा. समोर अर्नाळा जंजिरे किल्ला, किल्ला गाव, अर्नाळा किल्ला गाव आणि सूर्यास्त एकदम सुंदर हनुमंत बुरुजाच्या मागून होत आहे बघा समोर. आता तुम्हाला कॅमेऱ्यातून तेवढं, मोबाईलच्या कॅमेऱ्यातून तेवढं समजत नसेल, जो समोर आहे तो हनुमंत बुरुज आहे, तिथून सुंदर असं सूर्यास्त होत आहे. मृणांक होय, सध्या आमच्या बंदरात तुम्हाला बोटी पण जास्त दिसणार नाही बघा. सर्व बोटी मासेमारी करण्यासाठी गेलेल्या आहेत आणि काही काय त्या आज सकाळी आलेल्या आहेत मासेमारी करून. आणि थंडीमुळे मासेही भरपूर कमी पडते, मावरं भरपूरच कमी. बघा हा आमचा अर्नाळा किनारा किती सुंदर वाटतोय. पण आमच्या भाईला काय फोटो काढण्यात रसच नाही मिळत, त्याला फक्त गाडीवर फिरायचं आहे. गाडी चालत नाही का त्या विचारात आहे तो. होय इथून ये ना, इथून ये, इथून ये. डळ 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 डळ. त्याचे माऊ आलेले आहे पाव करायला. आणि बघा
बाबू मावाले बघ.
जी बोट तुम्हाला जाताना दिसत आहे ते अर्नाळा किल्ल्यातील फेरी बोट आहे. हनुमंता बुरुजाच्या परफेक्ट मागून सूर्य मावळत आहे.
चल भाऊ, जरा कामात आहे.
चल
बघू, सॅटर्डे ना संडेला जाणार आहे.
ला मातीवर खेळायला सोडला, कारण तो गाडीत बसूनही वैतागला आणि कपडेही चेंज करून देत नाही. जे कपडे आणलेले आहेत ते गाडीत तसेच ठेवलेले आहेत.
आणि त्याच त्याच कपड्यावर आता फोटोशूट होत आहे. चला बघूया नेक्स्ट टाईम कधी त्याचा मूड बरा असेल तेव्हा पुन्हा फोटोशूट करूया. आता माती खायला घेतलेली आहे त्याने. मोणी किती खुश झालाय बघा मातीत खेळायला. डुल कपड्याची पूर्ण वाट लावून टाकली आणि पूर्ण अंगाची वाट माती खाली. सो नुकताच भरपूर माती खाल्लेली आहे याने.
हुर्र.
पुन्हा माती खायचा प्रयत्न करेल, मला माहिती आहे त्याचा. त्याला माती भरपूर आवडते.
माती खाऊ चला.
किती पुसलं तरी तो खातच राहणार आहे.
ए मुलांक
ए ए खात नाही.
आम्ही साली म्हणा बाई बाबा बारी याला पण चालतो वापस
पापलेटवाली शेकी शेकी आणि गुलाबी साडी. संजू राठोडचा मोठा फॅन आहे आमचा मृणांक.
बिया घेतलाय.
आमच्या ॲलेक्सावर फक्त ते तीनच गाणी वाजतात बस. फक्त मातीत खेळायला पाहिजे, उचलला तरी रडतो. मोणी फोटोशूट गेलं खड्ड्यात, आम्हाला खेळू द्या मातीत बस.
बाबा.
मित्रांनो, व्हिडिओचा निरोप इथूनच घेतो. आमचा भाई पूर्ण मातीने माखलेला आहे आणि वाराही सुटलेला आहे, थंडी लागते आणि त्या सर्दी झालेली आहे म्हणून तर जातोय घरी. बघा समोर आहेत, जातोय आम्ही घरी. तो व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कोळी जीवनाची खरी ओळख पाहायची असेल तर मला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.